नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोरेगाव येथे. श्री एकविरा अंबिका देवी मंदिर कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहे. Satywan Namdev Javir and family या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. चला आपण जाऊया एकविरा आई आणि अंबिका देवीचे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे कोरेगाव येथे. हे आहे एकविरा आई व अंबिका देवीचं मंदिर. चला आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. बघा, सुंदर असे एकविरा आई आणि अंबिका देवीची मूर्ती आहे. तुम्ही हे दर्शन घेऊ शकताय. सुंदर असं छान असं डोळ्याचं पारणं फिटणार एवढं छान अशी सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे दोन्ही साईडला दोन्ही वाघ आहेत. आणि छान असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये अनेक विवाह सोहळे हे देखील होत असतात. ही आहे देवीची गादी, श्री एकविरा देवी आणि अंबिका देवी. असं छान असं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता का सुंदर असं. इथं देवीची पूजा करण्याचं साहित्य वगैरे इथं ठेवलेलं आहे. भाविक भक्तांनी अर्पण केलेल्या वस्तू, समई, दिवा. इथे पूजेसाठी लागणाऱ्या अनेक वस्तू आहेत. आणि हे आहे देवीची परडी. बघा, सुंदर असं मंदिराचा परिसर आतल्या बाजूस आहे. आणि वरून बघाल तर बघा असं आहे छान असं रंगकाम, मस्त सुंदर असं मंदिर, लाइटिंग वगैरे छान असं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मंदिराच्या समोरच्या साईडला एक नंदी आहे. बघा, छान असं मंदिर आहे. आणि हे सभा मंडप मोठा असा सभा मंडप आहे. मंदिराच्या आतमध्येच एवढा छान असा मोठा सभा मंडप आहे. आपण आता आलो आहे मंदिराच्या पाठीमागील बाजूस. आणि छान असं गार्डन देखील आहे मंदिराच्या बाजूस. आणि हे मंदिर नदीच्या किनारीवरती आहे, त्यामुळे तर आकर्षक मंदिर असं आहे. मंदिराच्या समोर हे अनेक देव आहेत. हे आहे मंदिराच्या समोरील बाजूस दीपमाळ. इथं पुरातन असे अनेक नंदी वगैरे अनेक मूर्ती छोटे छोटे अशा अनेक मंदिरे आहेत. मंदिराच्या समोरच्या साईडला तुळशी वृंदावन आहे आणि हे आहे या साईडला मंदिर श्री एकविरा आई. श्री मम्मादेवी प्रसन्न ही मंदिराच्या समोरच्या साईडला आहे. आणि अजून एक ह्या बाजूला मंदिराच्या समोरच श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न असं मंदिर आहे. हे सर्व मंदिराच्या समोरच्या साईडला आहे. आता आपण जाणार आहे मंदिराकडे आणि ह्या मंदिराच्या उजवा भाग, उजव्या भाग या साईडला हे मंदिर आहे. तीन मंदिर आहेत, तामजाई देवी मंदिर, हनुमान मंदिर असे हे मंदिर मंदिराच्या उजव्या बाजूला आहेत आणि इथं लग्न सोहळा चालू आहे.